hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे 11 वाजले आहे आणि आपल्या ब्लॉगला परत सुरुवात केली आहे. तर सकाळचे सगळे कामं तर आवरून झाले. शिवांश तर स्कूलमध्ये गेला. शिवांशची आज शाळा होती, तर शिवांश स्कूलमध्ये गेला. मिस्टरांना टिफिन दिला, ते पण ऑफिसला गेले. तर सकाळी चपाती भाजी करून टिफिन दिला होता, पण नंतर मग ना अद्विकसाठी वरण भात पाहिजे म्हणून कुकर इकडे लावून दिले, तर ते शिजत आहे आणि 11च वाजले आहे. शिवांशला आणायला जायला अजून पाऊण तास वेळ आहे. म्हटलं तोपर्यंत कुकर होऊन जाते आणि घरातले सगळे कामं आवरून घेतले आणि त्यानंतर मग आपला ब्लॉग बनवायला घेतला. अद्विक तिकडे झोपलेला आहे. म्हटलं तो झोपला आहे तोपर्यंत ना कुकर पण होऊन जाणार. हे बघा, अद्विक इकडे झोपलेला आहे. थोडंसं ना दुखण्याने त्रासली आहे मी. मला ना थोडासा दुखण्याचा त्रास होते जरा. माझी तब्येत मला बरी वाटत नाही. बरी वाटत नाही म्हणजे माझा हा हात खूप जास्त दुखत आहे. तो असा हलवला की दुखतो. माहीत नाही काय झालं आहे नेमकं ते. आणि सांधे दुखण्याचा त्रास होत आहे, म्हणजे माझे हातापायाचे सांधे सांधे ते दुखण्याचा त्रास होत आहे. मान, हे शोल्डर आणि मान इकडनं दुखण्याचा त्रास होत आहे. तर असो, हे सगळं खूप दिवसापासून चालू आहे, आजच नाही, खूप दिवसापासून मला दुखण्याचा त्रास चालू आहे आणि दुखणं अजिबात संपत नाही आहे. जेव्हा मी शिवांशला स्कूलमध्ये आणायला जाते तेव्हा अद्विकला रोज मला हातात घेऊन जावं लागते. त्याच्याने होऊ शकते हा हात दुखत असणार, सांधे वगैरे दुखतं, त्याच्यासाठी थोडासा व्यायाम वगैरे सुरू करण्याचा प्रयत्न करणार. कारण तर सकाळी उठलं ना तर खूप जास्त सांधे दुखण्याचा त्रास होतो सकाळी सकाळी. तर त्यावेळेस मग काय होतं, टिफिन पण बनवण्याची इच्छा होत नाही, सकाळचे कुठलेच कामं करण्याची इच्छा होत नाही. एक वेळ कामाला हात लावला आणि कामं करायला लागले ना तर मग कामं पण हातातले ठेवू वाटत नाही आणि आपले कामं करून घेत असते. आणि मग जेव्हा कामं वगैरे संपले आणि थोडा वेळ बसलो किंवा मग थोडा वेळ मुलांसोबत खेळत असते ना, त्यावेळेस परत सांधे दुखण्याचा त्रास जास्त होतो. आणि मग परत संध्याकाळी कामं करायच्या वेळेस ना तेव्हासुद्धा खूप कंटाळा येते कामं करण्याचा, पण करावे तर लागतातच. मग आता मी तयारी करते शिवांशला स्कूलमध्ये आणण्याची. तोपर्यंत बाळ पण उठणार, बाळाला पण फ्रेश करते, मी पण फ्रेश होते आणि शिवांशला घ्यायला जाते, तेव्हा तुमच्याशी भेटते. अद्विक ना थोडा रडत आहे, उठला झोपेतून तर सारखी चिडचिड करतो आणि त्याची चिडचिड असली की मग हो, तो चिडचिड करत असला की मग माझी पण चिडचिड होते थोडी. तर असो, तर आता तयारी वगैरे झाली, माझी पण झाली तयारी, अद्विकची पण झाली. तर आता शिवांशला घ्यायला जाते स्कूलमध्ये. शिवांशला घेतलं स्कूलमधून. बघा शिव इकडे. <laughs> तर चला आता घरी जाते. हे बघा शिवांश चला पुढं.
तर आता आलो शिवांशला घेऊन स्कूलमधून. शिवांशला स्कूलमधून चॉकलेट मिळालं, माहिती आहे कोणाचा तरी बर्थडे असणार, तर त्याला चॉकलेट मिळालं तर आल्याबरोबर खायला बसलं. आणि इकडे अद्विक बघा किती आवाज करते, चॉकलेट देत नाही तर. दे ना त्याला थोडंसं, संपलं ना. तर शिवांशला ना स्कूलमधून टाइम टेबल मिळालं आहे बघा. तर कधीपासून एक्झाम सुरू होणार आहे ते याला सगळं. तर असं पेज येतं डायरीमध्ये, डायरीमध्ये असं पेज लावून दिलं टाइम टेबलचं. खूप चिडचिड करतो अद्विक, खूप चिडचिड करतो, त्याच्यासोबत ना माझी खूप जास्त चिडचिड होते. शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतरच आम्ही जेवण करत असतो, तर मग आता जेवण वगैरे बाकी आहे. शिवांश चला बाळा फ्रेश हो बरं. अद्विक बघा फ्रीजला. <laughs> काय अदू हातामध्ये बघू, बघू दे हातात काय अदू. <laughs> काय चाललं, किती आवाज करताय अदू? इरेजर सोबत खेळत आहे बघा, तो तोंडात नाही घालत, बघ फक्त त्याच्यासोबत खेळायला पाहिजे त्याला. तर आता जेवण वगैरे करून झालं, पण शिवांशला ना पाहिजे होता चिवडा. जेवण करतानाच तो मागत होता. मी म्हटलं आधी जेवण करून घे, त्याच्यानंतर तुला चिवडा देईन. तर त्याला ना आता हा त्या दिवशी बनवलेला चिवडा देते, थोडासा भडंग टाईप नाही का, तर तो त्याला भडंगच म्हणते आणि त्याला खूप आवडला. बस ना. जेवण वगैरे करून झालं, आता आवरावर बाकी आहे, म्हणजे जेवणाची आता भांडी वगैरे घासून घेते. अद्विक झोपायचं आहे तोपर्यंत, मग अद्विक झोपला की बाकीचे कामं करायला बरं पडतात. दादा. तर आता ना दुपारचे 4 वाजले आहे. इकडे बघा अद्विक पण झोपलेला आहे आणि तिकडे शिवांश पण झोपलेला आहे. शिवांश आणि अद्विक झोपलेले आहेत तोपर्यंत मी ना इकडे वालाच्या शेंगा आणल्या त्या मिस्टरांनी गुरुवारी मंडईमधून, तर त्याची भाजी केली नव्हती. तर आता ही मी मोडून ठेवणार आहे उद्याच्या सकाळच्या भाजीसाठी. म्हणजे
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like
सगळ्या शेंगा ना मी आता मोडून घेतल्या वालाच्या. तर ह्या पॉलिथिनमध्ये ठेवते, मग उद्या सकाळी ना टिफिनवरती भाजी बनवायला बरं पडणार उठल्या उठल्या, कारण तर काही दुखत असलं तर मग उशीरच होतो उठायला. दोघंही झोपलेले आहे, आता थोड्या वेळात उठेलच, कारण तर वेळ पण होत आली त्यांच्या उठण्याची. उठेलच थोड्या वेळामध्ये. ते उठले की मग थोडासा चहा वगैरे घेते आणि चहा वगैरे घेतल्यानंतर परत शिवांशच्या स्कूलमधून आता होमवर्क वगैरे दिला तर तो आल्याबरोबर घेऊन बसला होता, तर माहीत नाही पूर्ण केला की काय, तर बघते त्याला पूर्ण केला का. तर पूर्ण केला असेल तर फारच चांगलं आहे, नाही केला असेल तर मग त्याला होमवर्क करायला लावते. तर चला आता फ्रीजमध्ये ठेवून देते शेंगा मोडलेल्या आणि त्यानंतर भेटते.
तर आता ना संध्याकाळचे 5:30 वाजले आहे. चहा वगैरे पिऊन झाले तर पातेल्याने इथंच ठेवलं होतं गॅसवरती, ती ठेवून द्यायचं राहिलंच बेसिंगमध्ये, तर बेसिंगमध्ये ठेवले. इकडे बघा अद्विक माझ्या मागे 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 आला किचनमध्ये. अद्विकला ना खाऊ पिऊ घातला तर परत थोडंसं, आणि शिवांशला पण खायला दिलं. आता तो ना परत बुक घेऊन बसलेला आहे. इकडे बघा बुक घेऊन बसला आहे शिवांश अजून इथे. शिवांशला ना आता हे मिळालं, टाईम टेबल मिळाला आहे एक्झामचा. तर त्या एक्झामच्या टाईम टेबलनुसार त्याची आता तयारी पण करायची आहे. तर 18 मार्च ते 27 मार्चपर्यंत पेपर आहे, एक्झाम आहे त्याची. आणि मी खूप दिवसापासून वाट बघत होती याची एक्झाम कधी सुरू होते, कधी सुरू होते, कारण अद्विकला घेऊन हो घे घे अद्विकला घेऊन जायला स्कूलमध्ये तर आता ना खूप जड चाललं होतं. मला असं वाटत होतं की कधी शिवांशला सुट्ट्या लागते, कधी शिवांशला सुट्ट्या लागते. तर आता तरीही एक महिना आहे, मार्च पूर्ण महिना शिवांशला स्कूलमध्ये जावं लागणार एक्झाम वगैरे पकडून. आणि एक्झाम झाल्याबरोबर सुट्ट्या लागल्या तर फारच चांगलं होणार, म्हणजे माझा ना अद्विकला हा म्हणजे कडेवरती घेऊन जाण्याचा त्रास वाचणार. आणि अद्विकला रोज मी कडेवरती घेऊन जाते, त्याच्यामुळे मला माझा हा हात ना खूप जास्त दुखत आहे. तर आता शिवांचा होमवर्क घेता येते मी. तर शिवांशने आधी थोडासा केला होता, थोडासा बाकी होता, तर मग म्हटलं की पूर्ण करून द्यावा म्हणून त्याला घेऊन बसले होमवर्क करायला. चला तर शिवांचा आता ना होमवर्क वगैरे झालाय. हो ठेवून दे तिथे बॅग, खाली ठेव ना इथे बास्केटपाशी, हा ठेव तिथे, हां गुड. तर चला मग आता ना शिवांचा उरलेला होमवर्क पण झाला. आता संध्याकाळची कामं बाकी आहे, 6 वाजून गेले आहे. आता ना संध्याकाळची कामं आवरते. तर शिवांचा होमवर्क करून झाला आणि त्याच्यानंतर ना घरातली कामं आवरायला घेतले. घरातले कामं तर मी आधी झाडू वगैरे मारून घेतला होता आणि जे भांडे पडले होते ना बेसिंगमध्ये ते सुद्धा घासून जाळीमध्ये ठेवून दिले होते. फक्त संध्याकाळी ना आता जाळीमधले भांडे लावून द्यायचे होते आणि स्वयंपाक करायला घ्यायचा होता. तर जाळीमधले भांडे इथे मी लावून दिले पूर्ण आणि त्यानंतर मग स्वयंपाक करायला सुरुवात करते. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये करणार होती सोयाबीनच्या वड्यांची भाजी खूप दिवसानंतर आणि चपात्या आणि भात. आणि सकाळचं वरण होतं बाळासाठी, त्याच्यामुळे आता वरण वगैरे लावण्याची गरज नव्हती. तर इथे मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर आपण मला जो त्रास होत आहे तुम्हाला सांगितलं, तर आपल्याला ना आधी डिलिव्हरी झाल्यानंतर शक्यतो हा त्रास होतो जास्त. तर माझी C-सेक्शन डिलिव्हरी झाल्यानंतर मला सगळे माझ्या ओळखीचे लोकं किंवा माझ्या शेजारी माझ्या मैत्रिणी म्हणा किंवा माझ्या घरातले सगळे म्हणायचे की आराम कर, आराम कर, आराम खूप महत्त्वाचा आहे. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीमधूनही काही लोकांनी मला म्हटलं की ताई आराम कर, आराम कर. पण तेव्हा माझ्याकडे पर्याय नव्हता, कारण जर मला माझं करायला कोणीच नव्हतं. माझी आई आली काही दिवसच राहू शकली, त्याच्यानंतर तिला जावं लागलं.
त्यानंतर मग सगळं स्वतःलाच करावं लागलं. तर त्याच्यामुळे ना मला आराम तर नाही मिळाला नाही. पहिल्या डिलेवरीमध्ये मिळाला नाही, दुसऱ्या डिलेवरीमध्ये मिळाला ते पण. डिलेवरी झाल्यानंतर ना आराम पाहिजे, खूप आराम पाहिजे. त्यानंतर दुखणं वाढत नाही. जर आराम नाही केला तर डिलेवरीनंतर खूप दुखणं वाढतात. आणि मला भरपूर दिवसापासून हे त्रास होत आहे. कमरेचा त्रास, पाठ्यांचा त्रास, मानेचा त्रास, डोकं दुखण्याचा त्रास, भरपूर त्रास होत आहे. आणि सांधे दुखण्याचा त्रास पण मला होतो. कधी जास्त होतो, कधी कमी होतो, काही कधी होत नाही, असंही असतं. तर ज्या दिवशी जास्त त्रास होतो ना त्या दिवशी मग तर काही विचारायचं काम नाही, काहीच करावंसं वाटत नाही, खूप जास्त कंटाळा येतो. पण आता जाऊ द्या, जे झालं ते झालं. आता कुठला आराम करायला मिळणार नाही आहे आणि आता कोणी करायला पण येणार नाही, कारण तर आपली मुलं आता मोठे झाले आहेत. तर असो, आता काही दिवसामध्ये अद्विकसुद्धा मोठा होणार, मग जास्त दगदग पण होणार नाही. तर चला, तर डिलिव्हरीनंतर जे काही झालं ते झालं, पण शक्यतोपर्यंत ना स्वतःला वेळ देण्याचा प्रयत्न करते, पण वेळ मिळत नाही, कारण तर दोन दोन मुलं आहेत, त्यांचं करावं लागतं, घरातले कामं करावे लागतात, त्याच्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही. बाळ एकदा मोठं झालं ना थोडंसं की मग त्यानंतर थोडा वेळ मिळू शकतो. तर आता सगळा स्वयंपाक संध्याकाळचा करून झाला. चपात्या आणि भात तर आधी झाला होता, त्यानंतर भाजी पण फोडणी देऊन झाली होती सोयाबीनच्या वड्यांची. तर इथे बघा किती मस्त कलर आला आहे भाजीला आणि खूप दिवसानंतर करत होते मी आज सोयाबीनच्या वड्यांची भाजी. तर मला सुकी भाजी मी कधीच खाल्ली नव्हती, तर माझ्यासाठी ना थोडीशी वाटीमध्ये भाजी काढून घेतली सुकी, की सुकी भाजी सोयाबीनच्या वड्यांची कशी लागते ते बघण्यासाठी. तर एका वाटीत काढून ठेवली आणि बाकीच्या भाजीमध्ये पाणी टाकून उकळायला ठेवून दिलं. उकळी आल्यानंतर कोथिंबीर सगळी टाकून दिली आणि त्यानंतर भाजी तयार झाली. भाजी तयार झाल्यानंतर जेवण करण्याची तयारी केली इथे. तर फ्रीजमधलं पाणी घेतलं बॉटल भरून थंड आणि त्यानंतर आम्ही जेवण करायला घेतलं. मी सगळी जेवणाची तयारी केली आणि जेवण करून घेतलं. जेवण करून घेतल्यानंतर इकडे मग आवरायला घेतलं. रोजचंच काम आहे, आवरायला घेतलं. आवरल्याशिवाय तर संपत नाही किचनमधलं काम. तर मग इथे गॅस ओटा गॅस सगळा पुसून घेतला, भांडी पण नीट करून बेसिनमध्ये ठेवून दिली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.